आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत BP Patil junior college.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. BP Patil कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव Baswant.
Chhatrapati Shivaji Maharaj म्हणजे रयतेचे राजे आहेत. अखंड स्वराज्याच्या स्थापनेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा महत्त्वाचा वाटा राहिला आहे. छत्रपती शिवाजी महाराज जयंती एका अनोख्या पद्धतीनं साजरी करण्याचा उपक्रम नाशिकच्या काही महिलांनी केला असून रामशेज किल्ला या ठिकाणी जाऊन पर्यावरणविषयी जनजागृती करण्याचा उपक्रम त्यांनी राबवला आहे. नाशिक येथील राधा क्षीरसागर आणि मनीषा मजदे यांनी शिवजयंतीच्या निमित्तानं या उपक्रमाचं आयोजन केलं होतं. यावेळी बाळासाहेब क्षीरसागर, विनोद शिंदे, प्रदीप गांगुर्डे, ममता पुणेकर, वृषाली शेलार, गुड्डू सय्यद आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Baswant NH3 Digital, Pimpalgaon.